टीव्ही न्यूज अन्याय आताच्या बेकायदेशीर क्लिप करणाऱ्या विरुद्ध शोषित पिढीत न्याय देणारा एकच आवाज शिवक्रांती टीव्ही दिनबंध संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर दलाचे नेते भारताचे पंतप्रधान माननीय विश्वनाथ प्रताप सिंग जी यांनी सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वद ला ओबीसीसाठी मंडल आयोग लागू करून एक नवीन पर्वाची सुरुवात ओबीसींसाठी करून दिलेली आहे त्यांनी आपले पंतप्रधान पद पणाला लावलं आणि हा ओबीसीसाठी असलेला मंडल आयोग लागू केला त्यामुळे त्यांना पाठिंबा देणारा जो भारतीय जनता पार्टीचा पक्ष होता त्या पक्षाने आपले पाठबळ पाठिंबा काढून घेतला त्यामुळे त्यांचे सरकार कोसळे या ओबीसी मसी विश्वनाथ प्रताप सिंह यांच्या जयंतीस जन्मदिनास विनम्र अभिवादन सत्यशोधक शंकरराव लिंगे राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय माळी महासंघ महात्मा फुले सामाजिक शिक्षण संस्था संस्थापक अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद उपाध्यक्ष यांच्या वतीने विनम्र अभिवादन हार्दिक शुभेच्छा विश्वनाथ प्रतापसिंह यांचा जन्म चोवीस जून एकोणीसशे एकतीस रोजी उत्तर प्रदेशातील इलाहाबाद आता प्रयागराज जिल्ह्यात झाला होता त्यांचा जन्मदिवस चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी चौऱ्याण्णवा जयंती दिवस म्हणून पाळला गेला ते भारताचे सातवे पंतप्रधान होते एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणविशे नव्वद या काळात ते पंत्यांनी भूषवलं त्यांचं राजकारण हे समाज न्याय आणि भ्रष्टाचार विरोधी लढ्यामुळे विशेष लक्षवेधी ठरलं त्यांनी मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करून मागासवर्गीयांना आरक्षणाचा अधिकार दिला हाच निर्णय त्यांच्या कार्यकाळातील सर्वात पण ऐतिहासिक निर्णय ठरला ते काँग्रेस पक्षात होते पण भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर त्यांनी राजीनामा दिला आणि जनमोर्चा स्थापननंतर नंतर जनता दल तयार केलं बोफोर्स घोटाळ्याविरोधी त्यांनी घेतलेली भूमिका खूप चर्चेत राहिली त्यांची राजकीय भूमिका जितकी कठोर होती तितकीच त्यांची वैयक्तिक जीवनशैली साधी आणि विचारप्रणव होती त्यांनी वेळोवेळी राजकारणात नैतिकता आणि मूल्यांचं महत्त्व अधोरेखित केलं